शाळेच्या सुरक्षित चार भिंतींमागे घडलेल्या एका अशा भयानक घटनेने संपूर्ण देशाला हादरवून सोडले, ज्यामुळे पालकांच्या पायाखालची जमीनच सरकली आणि आपल्या मुलांना शाळेत पाठवणे खरंच सुरक्षित आहे का, हा गंभीर प्रश्न निर्माण झाला. ही घटना आहे बिहारमधील एका कन्या विद्यालयाची, जिथे रुपाली नावाच्या शिक्षिकेने माणुसकी आणि धाडसाचे एक मोठे उदाहरण समोर ठेवले. त्या दिवशी रुपाली मॅडम नेहमीपेक्षा लवकर शाळेत पोहोचल्या होत्या. त्यांचे पती त्यांना सोडून कामावर गेले होते आणि शाळेत अजून कोणताही स्टाफ किंवा इतर शिक्षक आलेले नव्हते. अचानक रुपाली मॅडमच्या पोटात तीव्र कळा येऊ लागल्या. त्यांची औषधाची गोळी घरीच विसरली होती आणि स्टाफरूमचे स्वच्छतागृह लांब असल्याने नाईलाजास्तव त्यांनी जवळच असलेल्या विद्यार्थिनींच्या विश्रांती कक्षातील स्वच्छतागृहाचा वापर करण्याचे ठरवले. पण तिथे पाऊल टाकताच त्यांनी जे दृश्य पाहिले, त्यामुळे त्यांच्या काळजाचा ठोकाच चुकला आणि त्यांच्या तोंडातून एक मोठी किंचाळी बाहेर पडली. तिथे सोनिया नावाची अवघ्या 13 वर्षांची एक निष्पाप विद्यार्थिनी रक्ताच्या थारोळ्यात आणि अत्यंत विध्वंसक अवस्थेत बेशुद्ध पडली होती. तिची ती अवस्था पाहून स्वतः रुपाली मॅडमना चक्कर आली, उलटी झाली, पण त्यांच्या आवाजाने शाळेच्या मुख्याध्यापिका, प्रिन्सिपल आणि इतर काही कर्मचारी धावत तिथे आले. त्या चिमुरडीची ती भयानक अवस्था पाहून मुख्याध्यापिका देखील हादरल्या. पण दुर्दैवाने त्यांना त्या मुलीच्या जीवाची काळजी वाटण्याऐवजी शाळेच्या बदनामीची जास्त चिंता सतावू लागली. सोनियाच्या शरीरावरचे कपडे फाटलेले होते, ती मृत्यूशी झुंज देत होती, तरीही मुख्याध्यापिकेने माणुसकीला काळीमा फासणारा निर्णय घेतला आणि हे प्रकरण दाबण्यासाठी त्या खोलीला चक्क कुलूप लावले. हे प्रकरण बाहेर जाता कामा नये, अन्यथा शाळेचे नाव खराब होईल, असे म्हणत त्यांनी त्या मुलीला रुग्णालयात नेण्यासही विरोध केला. मात्र रुपाली मॅडम, ज्या स्वतः दोन मुलांच्या आई होत्या, त्यांचे मातृहृदय हे सहन करू शकले नाही. त्यांनी मुख्याध्यापिकेचा विरोध जुगारून सोनियाला तातडीने रुग्णालयात हलवले, जिथे डॉक्टरांनी सांगितले की तिचा खूप रक्तस्राव झाला असून तिच्या जीवाला धोका आहे. इकडे मुख्याध्यापिकेने सोनियाच्या गरीब आणि विधवा आईला धमकावून गप्प राहण्यास भाग पाडले होते, पण रुपाली मॅडमला स्वस्थ बसवेना. सोनियाच्या बाबतीत हे कृत्य कोणी केले याचा शोध घेण्यासाठी त्यांनी स्वतः तपास सुरू केला. तेव्हा त्यांच्या लक्षात आले की सोनिया गेल्या काही दिवसांपासून शाळेत यायला घाबरत होती आणि गणिताच्या एक्स्ट्रा क्लासच्या नावाखाली तिला उशिरापर्यंत थांबवले जात होते. पण गणिताचे सर निर्दोष असल्याचे कळल्यावर रुपाली मॅडमचा संशय शाळेच्या सुरक्षा रक्षकावर गेला. जेव्हा रुपाली मॅडमने त्या गार्डला प्रश्नांचा जाब विचारला, तेव्हा तो घाबरला आणि पळून जाण्याचा प्रयत्न करू लागला, ज्यात मुख्याध्यापिकेने त्याला अप्रत्यक्ष साथ देण्याचा प्रयत्न केला. परंतु रुपाली मॅडमने हार मानली नाही आणि थेट पोलिसांत तक्रार दाखल केली. पोलिसांच्या तपासात आणि महिनाभराच्या शोधाशोधीनंतर त्या नराधम सिक्युरिटी गार्डला अटक करण्यात आली आणि सत्य समोर आले की शाळेचा रक्षकच भक्षक बनला होता. या घटनेने सिद्ध केले की केवळ शाळेच्या भिंती उंच असून चालत नाही, तर तिथली व्यवस्था आणि माणुसकी जिवंत असणे गरजेचे आहे. आज त्याच शाळेत रुपाली मॅडम मुख्याध्यापिका म्हणून कार्यरत आहेत आणि मुलींच्या सुरक्षेची खंबीर जबाबदारी सांभाळत आहेत. त्यांच्या या धाडसामुळेच त्या नराधमाला शिक्षा झाली आणि एका मुलीला न्याय मिळाला.